रामकृष्ण हरी. वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र या संस्थेच्या वतीने मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण या कार्यक्रमामध्ये वारकरी संप्रदायाचे महात्म्य, संत परंपरा व फड परंपरा पहा हबप विठ्ठल पाटील काकाजी यांच्याकडून. तसेच सोबत पहा संत मुक्ताई जनाई बहिणाबाई महिला हरिपाठ मंडळ यांचा हरिपाठ.
मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण.
रामकृष्ण हरी. मस्तके पायावरील सर्व वारकरी संतांच्या वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र या संस्थेच्या बारा ऑगस्ट रोजी यशवंतराव चव्हाण सभागृह मुंबई येथे झालेल्या राज्यस्तरीय बैठकीमध्ये संत मुक्ताई जनाई बहिणाई महिला हरिपाठ मंडळाच्या या राज्यस्तरीय बैठकीमध्ये गाव तिथे आणि घर तिथे गाथा ज्ञानेश्वरी पारायण व महिला हरिपाठ अशा पद्धतीची भूमिका घेऊन कार्यक्रम घेतला. या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब, मराठी भाषेचे मंत्री उदयरावजी सामंत, सामाजिक न्याय खात्याचे मंत्री संजय रावजी शिरसाट, माजी मंत्री प्रकाश अण्णा आवाडे व माजी आमदार शहाजी बापू पाटील यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी उर्वरित दिंड्यांना सुद्धा वीस हजार रुपये मानधन देण्याचे संजय शिरसाट या मंत्री महोदयांनी मान्य केलेलं आहे. तसेच ह्या हरिपाठातून नवीन समाज निर्माण होईल व सुसंस्कृत समाज निर्माण होईल अशी भावना मराठी भाषेचे मंत्री महोदय व भुजबळ साहेब यांनीही व्यक्त केली. रामकृष्ण हरी.
वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र यांच्या वतीनं आज खरं तर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचा हा सत्कार समारंभ आहे.
तो आयोजित केल्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे मनापासून अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. एकनाथराव रक्तदान आणि इतर काही कार्यक्रमासाठी काश्मीरमध्ये आहे आणि असं समजूया की आम त्यांच्या वतीनं आम्ही सगळे इथे आहोत. आणि या कार्यक्रमासाठी आपल्यासमोर ज्यांचे भाषण होऊन गेले ते नामदार उदय सामंत, नामदार संजय शिरसाट, माजी मंत्री प्रकाश आवाडे, संतोष बांगर, शहाजीराव पाटील, वारकरी साहित्य परिषदेच्या अध्यक्ष विठ्ठल काका पाटील, माधव महाराज शिवणीकर, नरहरी बाबा चौधरी, निवृत्ती राम राम नामदास महाराज, श्रीकांत हुलवान, आजरेकर महाराज, वारकरी माझ्या बांधवानो, भगिनी आणि मातांनो, खरं म्हणजे आता बरीच भाषणं झालेली आहेत आणि मगाशी बोलताना ते म्हणाले की खरं म्हणजे तुम्ही आम्ही तुमच्या विषयाबद्दल जास्त काय सांगायचं, तुमचं तेवढं ज्ञान आहे, अनुभव आहे, पटवून सांगण्याची पद्धत आहे. आमचं काय तसंच नसतं, तो आमचं काय रबड धबड कसं तरी आपलं. बरं, आजकाल काय लोकांना पण असं वाटतंय मंत्री झाला की त्याला सगळ्याच विषयाचं ज्ञान असतं. म्हणजे आता एकाच माणसात माझ्यासारखा मंत्री, काय डॉक्टरांची परिषद असेल भुजबळ, आता त्याला डॉक्टरीचं काही ज्ञान असेल नाही तर नसेल, इंजिनिअरिंगचं असेल चला भुजबळ, शेतकऱ्यांचं काय असेल, कुठल्याही मंत्र्याला जवळ काय सगळं काही समजतं असा आपला सर्वसामान्य लोकांचा जो आहे समज आहे. त्यामुळे आमच्या काकाजीने सांगितलं तुम्ही भाषण करा. म्हटलं त्यांच्यासमोर काय आम्ही भाषण करायचं. आता हे जे आहे तुम्हाला जे काही प्रत्येक वारीला जे काय फुल फुलाची पाकळी सरकार करते. आता एकनाथराव त्यांनी ती घोषणा केली आणि देण्याचं काम सुद्धा केलं. आता मला सांगा, मागणारे विठ्ठल, देणारे एकनाथ, आता काय नाही म्हणायची ताकद आहे का हो? कसा योग जुळून आलाय बघा. एकनाथ महाराजांची जी आहे ती गोष्ट सगळ्यांना माहिती आहे. लहान प्राणी जेव्हा सुद्धा चपाती भाकरी पोळी घेऊन जातो आणि महाराज त्याच्या पाठीमागे धावतात तुपाची वाटू, अरे हे घे म्हणून. तसं हे सरकार तुम्हा सर्व जे आहे वारकरी संत मंडळी यांच्यासाठी कधी हजर आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा परवाच्या दिवशी एका मीटिंगमध्ये सांगितलं, आम्ही सगळे आज आलेलो आहोत ते केवळ संत शक्तीमुळे आलेलो आहोत महाराष्ट्राच्या राजकारणात, असं वाक्य त्यांचं आहे. एक एक वाक्य कधी कधी जे खूप काही सांगून जात आहे. आता हे खरं आहे, ज्या वेळेला विठ्ठलरावांनी हा विषय मांडला की साहित्य परिषद, म्हटलं हा नवीन विषय आहे, वारकरी संप्रदाय, वार वारकरी परिषदा वगैरे, पण साहित्य म्हटलं ठीक आहे, आपण नक्की घ्यायचं. आणि आम्ही ते Nashik च्या पुण्यभूमीमध्ये ते पहिल्यांदा घेतलं. मला सांगा, शेवटी आपण जे काही बोलतो आहोत, मग ज्ञानेश्वर महाराजांची ज्ञानेश्वरी असेल, चांगदेव पासष्टी असेल, हरिपाठ असेल, अभंग असेल, विनयनी असेल, चिंतनशील ह्या सगळ्या ज्या रचना आहेत फार तुकोबांपर्यंत अभंग आहे, हे सगळं साहित्य आहे ना. ते त्यांनी लिहून ठेवलं की यापुढे तुम्ही आम्ही कसं वागायचं आहे आपल्या आयुष्यामध्ये, त्याला उदाहरणं त्यांनी दिली. त्या जोरावर आपण चालू आहोत ना अजून. आणि आपण जरी कीर्तन सुद्धा करत असलो किंवा भजन करत असलो तरी त्या साहित्याचाच आधार घेतो, एखाद्या ओवीचा, एखाद्या अभंगाचा, आणि त्याच्यावरच आपण तास तास बोलू शकतो. त्या अभंगात आणि ओवीमध्ये एवढी शक्ती आहे की तास दोन तास त्याच्यावर बोलता येईल, म्हणून ते महत्वाचं आहे. आणि महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे हो, ही केवळ जमीन नाही, ही संतांची भूमी आहे. जिथे प्रत्येक मातीचा कण हा नामस्मरण करतो, जिथे प्रत्येक वारा विठ्ठलाचा गजर घेऊन येतो आणि जिथे प्रत्येक नदी ज्ञानेश्वर माऊलींची ओवाळणी करते, तो हा महाराष्ट्र आहे. साधू संतांचा महाराष्ट्र म्हणतो तो आहे. आणि भारताच्या या आपल्या संस्कृतीमध्ये या संतांना खूप महत्व आहे. भारताचं महत्व, या देशाचं महत्वच ते आहे. साध्या पसायदानाच्या माध्यमातून दया, क्षमा, करुणा, प्रेम, समता हा संदेश त्या संतांनी घराघरात पोहोचवला. जात पात नष्ट, उच्च नीच नेने को. आता हे पहिल्यांदा कोण आहे? बंडखोर ज्ञानेश्वर महाराज. त्यांनी देवाची भाषा देवाची भाषा म्हणणाऱ्या साध्या आमच्या लोकांना कळेल अशा याच्यामध्ये ज्ञानेश्वरी लिहिली आणि उच्च नीच जे आहे हा फरकच त्यांनी मोडून काढला. म्हणून मी त्यांना बंडखोर समतावादी संत म्हणतो आहे. त्याचा त्रासही त्यांना झाला, तो तुकोबांना सुद्धा झाला. तुकोबांना सुद्धा ते सगळे अभंग बुडवले गेले, पण लोक सुद्धा एवढे एकपाठी होते तर ते बुडवल्यानंतर सुद्धा बाकीच्या सगळ्यांनी जे आहेत पुन्हा ते लिहून काढले आणि आज त्या तुमचं आमचं मार्गदर्शन करतात. हे असं सगळं हे संतांचे जे आहेत कृपा आणि त्यांच्या मार्गावरच आपण या सगळं जे चालतो आहोत. आणि आपल्याला माहिती आहे आपली जी वारी म्हणजे आता अनेकांनी काय दिलं, हे देऊ ते देऊ, मी आता काय देणार, पण माझ्याकडं ज्या वेळेला ते पी डब्ल्यू डी खातं होतं त्यावेळेला वार वारी पथक म्हणजे काय वारी काय वारीचा रस्ता, वारी मार्ग, म्हणजे वारी वारी मार्ग करा म्हटलं करा, जेवढे करताय तेवढे वारी मार्ग जे आहेत. मग इकडून एक वारी येते, तिकडून एक एक वारी येते, तिकडून एक वारी येते, सगळे जे आहेत विठ्ठलाच्या दारी येतात. पण ते सगळे मार्ग करण्याचं काम त्यावेळेला आपण ते सुरू केलं. माझ्याकडे ते होतं काय नाव आपलं ते टुरिझम म्हणजे पर्यटन. पूर्वी कोणीच अशा गोष्टीला पैसे देत नव्हतं. मी म्हटलं पर्यटन म्हणजे काय? असं विचार. पर्यटन म्हणजे जिथे लोक जातात, लोकांना जावंसं वाटतं, हजारो लाखो ते पर्यटन काय मग त्याला ना म्हटलं रिलिजियस टुरिझम, धार्मिक पर्यटन. आणि धार्मिक पर्यटन आहे तर पर्यटनाचा पैसा सुद्धा जे आहे हे जे काही सभा मंडपांपासून तर मंदिराचे जे आहेत अनेक जी काही कामं असतील, सुखसोयी असतील, त्याच्यासाठी खर्च झाला पाहिजे. तो केवळ जे आहे मौज मजा करण्यासाठी पर्यटन नाही. इथे आमचे लोक जातात लाखोने, ते पर्यटन आहे, त्या सुरू आहे आणि त्याप्रमाणे चालू आहे सगळं. खरं म्हणजे या हे समाजामध्ये सुद्धा आपण पाहतो आहोत या आणि जे काय आपल्याला शिकवलं, आजही आपण टाळतो या सगळ्या गोष्टी. जात, धर्म, वर्ण हे सगळं आपण मागे टाकतो आहोत. ज्या वेळा वारी निघते त्यावेळेला वारीत कोण कोणाला जात विचारत नाही, पंथ विचारत नाही. वारीचा प्रत्येक मनुष्य विठ्ठलमय झालेला असतो. काय कधी कधी काही लोक जे आहेत, माझं तो तुम्हाला सांगणार, सगळ्यांना सांगणार, हे असं काय कुठे काय कोणी घुसत असेल ना तर त्याला वेचून बाहेर ठेवा बाबा. काय काय लोक करतात असं, काय काय लोक राजकारणाचा फायदा घेण्यासाठी करतात, बाजूला ठेवा. इथे राजकारणाची जोडे नाही, इथे जात पात धर्म यांचे जोडे. संत शेख मोहम्मद त्यांची सुद्धा वारी येते ना का? पांडुरंगाने सांगितलं तू येऊ नकोस, सगळे
श्रीगोंद्याहून.
हा सगळ्याच येत आहेत ना. काय जे म्हटलंय विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म भेदा भेद भ्रम कामंगल. आता हे सांगितल्यानंतर भेदाभेद पाहिजेच कशाला बाबा? सगळे भेदाभेद हे सगळं अमंगल आहे, हे बाजूला ठेवूनच आपण जे आहे. अरे प्रत्यक्ष ज्ञानेश्वर महाराज म्हणतात अवघे विश्वाची माझे घर. आता त्या घरामध्ये अनेक पंथ आहेत, जात आहे, धर्म आहे, हे सगळं माझं घर आहे. हा विशेष आपल्याला संतांचा जो आहे त्यांनी सांगितलेला धर्म आहे, त्या धर्माचं पालन तुम्ही करता आणि त्याबद्दल जे आहे. आणि आपले संत पण काय, नामदेव महाराज इथून गेले पंजाबमध्ये. आता मला सांगा तिथली भाषा आपली भाषा किती फरक असेल, पण आज संपूर्ण पंजाबमध्ये सुद्धा संत नामदेवांची पूजा अर्चा किती प्रेमानं होते आहे, त्यांचे ग्रंथ पूजले जातात. आणि म्हणून आम्ही जे जात पातीत तैसे परी नेने विठोबा, आम्हासी तयाचा विसावा पंढरपुरी. जात पात आमचं विसाव्याचं ठिकाण सर्व जातीचं धर्माचं विठ्ठलाचा पांडुरंगाचा दरवाजा आहे, त्यांचे पाय आहेत, हे आहे. संत चोखोमळाने ते म्हटलेलं आहे, आम्ही जातीने खालच्या जातीतले आहोत, पतित समजला जातो, पण आमचा विठोबा मात्र जो आहे आम्हाला तसं बघत नाही, तो भेद करीत नाही. त्याच्या कृपेमुळे पंढरपुरामध्ये सुद्धा आम्हाला विसावा मिळतो. पहा ना, वेगवेगळ्या समाजाचे लोक आहेत. अगदी संत संत शिरोमणी सावता माळी तिथून सुरुवात आहे, नामदेव स्वामी आहे, एकनाथ महाराज आहेत, चोखामेळा आहे, जनाबाई आहे, मुक्ताबाई आहे, शेख किती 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 नावं सांगतो. हे सगळ्यांनी जे आहे हा सगळा समाज हा संत कवी देशामध्ये आहे. हो, त्यांनी सांगितलं आता आम्ही मोठे मोठे मंत्री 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 आपण म्हणतो, आमचा तुम्ही गौरव करता आणि आम्ही काही दिलं तर तुम्हाला वाटतं अरे किती मोठं काम आहे. काही नाही नाही. मुळात जे संत कबीरांनी सांगितलंय, बडा भया तो क्या भया, जैसे पेड़ खजूर, पंथी को न छाया लागय फल लागय अति दूर. बडा भया खूप मोठा झाला खजुराच्या झाडाचा, तर त्याचा उपयोग काय? अरे उन्हात तानातून वाटसरू चालला तर त्याला सावली मिळत नाही आणि भूक लागली तर फळ मिळत नाही, फळ लागय अति दूर. मोठेपणा असा असता कामा नये. हे आमच्या सर्व मंत्र्यांनी अधिकाऱ्यांनी लक्षातच ठेवलं पाहिजे. काय नाही तर जे आहे मी मंत्री झालो, मी आमदार झालो, मी नामदार झालो, काही दोन शिंग येत नाही आणि शेपूट येत नाही, माणसासारखी माणसं बना. ते संत ह्या सगळ्या संतांनी आम्हाला शिकवलं की असं करा, असं राहा, आणि त्याच्यामध्ये जो आहे आनंद आहे. शेवटी आनंद आनंद तरी काय आहे हो, काय नाही तर किती पण तुम्ही म्हटलं तरी जे आहे आनंद काही तसं काही प्रत्येकाला काही ना काहीतरी हवा असतं. एक चांगला एक शेर आहे हिंदीमध्ये, आगाह हो अपनी मौत का कोई बसर नहीं. परमेश्वरा आपल्या मरणाचा काही भरोसा नाही. आगाह अपनी मौत का कोई बसर नहीं. सामान सगळं सामान सौ साल का अब पल की खबर नाही. आणि तुम्ही शंभर वर्षाचं सामान गोळा केलं, गाड्या घोडे बंगले घेऊन घेऊन क्षणाचा सुद्धा तुम्हाला तुमचा भरोसा नाही. आणि मग कशासाठी आहे हे सगळं?
तर जे आहे ते लोकांसाठी. ते तुकाराम बुवाने सुद्धा आम्हाला सांगितलं, जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेद. दोन पैसे मिळवा आणि समाजासाठी मोठ्या आनंदाने जे आहे ते खर्च सुद्धा करायला पाहिजे. मी अधिक काही बोलणार नाही, पण यापुढे सुद्धा मी तुम्हाला एवढंच सांगेन की साहित्याची सेवा, साहित्य जे शेवटी जे आहे चिरंजीव साहित्य आहे आपलं, ते चिरंजीव साहित्य जे आहे ते घराघरातून गेलं पाहिजे, जपलं पाहिजे. त्याचं विश्लेषण प्रत्येकाने कीर्तनातून भजनातून आपण लोकांपुढे जे आहे सांगितलं गेलं पाहिजे. आणि तेथून आज खरं म्हणजे समाज जो काही काही वेगवेगळ्या वळणाने जातो, वाईट कर्माला लागतो, त्याला तिथून परत आणण्याचं काम जर कोणी करू शकत असतील तर ते तुम्ही लोक सगळे करू शकता. समाजाला परत घेऊन यायचं. आज आमचा शेतकरी अडचणीत येतो, आत्महत्या करतो, त्याला त्यापासून प्रवृत्त कोण करू शकत असेल तर आम्ही किती सांगून होणार नाही, पण तुम्ही दोन शब्द जर त्यांच्या पुढे बोलला तो मनुष्य तो मृत्यूच्या दारातच जातो. आणि किती मोठं काम तुम्ही करू शकता या समाजामध्ये. सुख शांती आनंद नांदण्यासाठी तुम्ही काम करू शकता. मोठं काम आहे ते. मंत्र्याचं भाषण ऐकायला कंटाळा येईल, पण कीर्तनकार जेव्हा गोष्टी सांगतो तेव्हा माना डोलवत असतो. तुमच्या भाषेत ते शब्द जे आहेत त्याच्या हृदयाला भिडतात राव. आणि म्हणून ह्या गोर गरीब आजही दुःख काही कमी नाही आहे, जगात दुःख आहे हो. असा सर्व सुखी कोणच नाही. कोण हा सुखी माणसाचा सदरा घेऊन कोण जन्माला आला? ते दुःख जे आहे दूर करून आनंदाने सगळ्यांनी समाज आणि आपण वागावं. म्हणून ही संतांची जी आहे जी शिकवण जी आहे ही तुम्ही सगळे जे आहेत गावोगावी माणसांपर्यंत जगामध्ये सुद्धा पोचवता. आणि म्हणूनच महाराष्ट्र शासन हे नेहमी आपलं उपकृत आहे, आपले आभारी आहे. आणि त्यातूनच जी काही से सेवा करण्याची संधी या शासनाला आपण सांगाल ती संधी आम्ही सोडणार नाही. आम्ही त्याप्रमाणे आपल्या सेवेसाठी नेहमी हजर आहोत, एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण.